36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संपूर्ण भारतामध्ये भगवान संकटमोचन हनुमानजी यांची जयंती महोत्सव साजरा केला जातोय. तसेच तिवसा तालुक्यातील आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आज हनुमान मंदिर येथे जयंती महोत्सव गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आनंदाने आणि भजनानं महाकाला करून संपूर्ण गावातील महिला पुरुष महाप्रसादाच्या कार्यक्रमाला महाप्रसाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. 12 एप्रिल 2025ला सकाळी 7 वाजतापासून संकटमोचन हनुमानजी मंदिर शेंदोळा खुर्द येथे ग्रामस्थ भक्तगण मंडळी यांची संकटमोचन हनुमानजी यांचे पूजन करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. तसेच शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी संकटमोचन हनुमानजी मंदिरामध्ये जागरण भजन करण्यात आले. यानंतर 12 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12 वाजता काला करण्यात आला आणि त्यानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. हा जयंती महोत्सवाला सर्व देणगी गाव वर्गणीच्या माध्यमातून केली जाते. या कार्यक्रमाचे गावातील ज्येष्ठ नागरिक मान्यवर श्री गजाननजी मांडोगणे, श्री संजयजी उमप, दीपकराव अंबुलकर, जीवनभाऊ खोडके, राजूजी जारी, दिनेशजी इंगोले, पोलीस पाटील, ज्ञानेश्वर उमप, प्रमोदराव ठाकरे, हरिश्चंद्रजी खरे, तिरमदास आगाशे, कृष्णा पत्रे, निलेशभाऊ तोत्रे, भूषणभाऊ उमप, प्रतीक अंबुलकर, रोशन कांडलकर आणि समस्त शेंदोळा खुर्द गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.